नांदेड तालुक्यातील आलेगाव आणि रुंज गावातील महिला पुरुष कामगारांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत पडून नऊ जणांचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडलेली आहे. जवळपास बारा महिला व पुरुष शेतमजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याची घटना समोर आलेली आहे. ही घटना आज शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. विहिरीत पडलेल्यापैकी दोन महिला आणि एका पुरुषाला बाहेर काढण्यात आलेले आहे. परंतु मागील तीन तासापासून मदतीसाठी कोणतीही यंत्रणा पोहोचली नसल्याने विहिरीत पडलेल्यांपैकी नऊ जण मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अधिक माहितीनुसार नांदेड तालुक्यातील आलेगाव आणि रुंज येथील महिला पुरुष मजुरांना घेऊन भुईमुग काढण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. विहिरीमध्ये पाणी आणि गाळ असल्यामुळे ट्रॅक्टर पूर्णपणे पाण्यात बुडाला आहे. मागील तीन तासापासून विहिरीत पडलेल्या महिला पुरुषांना बाहेर काढण्याचे प्रयत्न परिसरातील ग्रामस्थांकडून सुरू आहे. सदर ट्रॅक्टर हा एक पंधरा वर्षाचा मुलगा चालत होता, अशी धक्कादायक माहिती पुढे येत आहे. दरम्यान घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून बचाव कार्य सध्या सुरू आहे.
शिवाजी काशीनाथ सरोदे.
हा.
हं, मी दोन महिन्याला वाचिलं. हं. पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती गुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
अं, सा- साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ट्रॅक्टर विरुद्ध कोसळलं हे कसं कळालं?
अं, कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो.
तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भीमाच्या.
हा. हा. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हा, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
म- अं, पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. अं, नाही ना, बघितलं दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या मधात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हम्म. ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होते.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले?
अं, इथे नाही, गुंजोचे होते, गुंजोचे.
वसमत तालुक्यात.
वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. अं, भैमुख गुंज यायला. हो. लहुजी नगर गुंज. हो. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
अं, तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला सात होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.